आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रम्या आणि वसुंधरा अखेर सुनीताच्या शोधामध्ये सुनीताच्या कॅफेमध्ये पोहोचतात आणि तिथं पोहोचल्यानंतर त्या सुनीताला सुनीता म्हणून हाक मारतात. त्यानंतर मग सुनीता त्या दोघींना विचारते, उत्तर द्या, तुम्ही दोघीजण कसं ओळखता मला? त्यावर वसुंधरा म्हणते, तुम्ही मानिनीची मैत्रीण ना? मी विक्रमची बहीण आहे, मानिनी वहिनी आहे माझी. त्यावर सुनीता म्हणते, असाल, पण माझा त्यांच्याशी काहीही संबंध नाही. असं म्हणून सुनीता तिथून उठून जात असते. त्यावेळेला रम्या सुनीताला तो पेनड्राईव्ह दाखवत म्हणते, याच्याशी तरी तुमचा संबंध आहे ना? आणि मग तो पेनड्राईव्ह बघून सुनीता खूप शॉक होते आणि म्हणते, तुम्हाला हे कुठून मिळालं, हे तुमच्याकडे कसं आलं? त्यावर वसुंधरा म्हणते, पण त्याआधी तुम्ही आम्हाला हे सांगा, दिवाळीच्या दिवशी तुम्ही आमच्या घरी का आला होतात आणि मानिनीने तुम्हाला हाताला धरून घराबाहेर का काढलं? काय झालं होतं त्या दिवशी नेमकं? तेव्हा मग सुनीता म्हणते, त्याच्याशी तुम्हाला काही देणं घेणं, एक काम करा, तुम्हाला जे हवं ते घ्या, नाहीतर तुम्ही बाहेर जावा, कारण बाहेर ऑलरेडी कस्टमर वेटिंगला आहेत. तेव्हा वसुंधरा म्हणते, आम्ही सुद्धा आमचं उत्तर घेण्यासाठी वेटिंगला आहोत. वसुंधरा म्हणते, मला माहिती आहे सुनीताजी, त्या दिवशी तुम्ही मानिनीला काहीतरी पोटतिडकीने सांगत होतात, तिला पुराव्यानिशी काहीतरी दाखवत होतात, पण मानिनीने तुमचं काहीच ऐकून घेतलं नाही. तेव्हा मग सुनीता म्हणते, हो, कारण त्यावेळी मानिनीच्या डोळ्यांवर तिच्या सुनेच्या प्रेमाची पट्टी बांधली होती ना, त्यामुळं तिला सुनेचं प्रेम प्रकरण बघायचंच नव्हतं. आणि तिचं प्रेम प्रकरण असं म्हटल्यानंतर रम्या आणि वसुंधरा खूपच शॉक होतात. रम्या म्हणते, काय सुनेचं प्रेम प्रकरण म्हणजे त्या काव्याचं का? त्यावर सुनीता म्हणते, हो, त्याच नालायक मुलीचं. त्या दिवशी काव्याचं मी प्रेम प्रकरण दाखवण्यासाठीच तुमच्या घरी आले होते, परंतु मानिनीने आमच्या इतक्या वर्षाची मैत्री आणि हा पेनड्राईव्ह ठेचून टाकलं. मग काव्या सुनीताला म्हणते, या पेनड्राईव्हमध्ये नक्की काय होतं? त्यावर सुनीता म्हणते, या पेनड्राईव्हमध्येच काव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडचा व्हिडिओ आहे. हे ऐकल्यानंतर रम्या आणि वसुंधरा भयंकर शॉक होतात. सुनीता म्हणते, इथंच यायचे ते दोघेजण, तासन तास गप्पा मारायचे, गिफ्ट द्यायचे, गुलाब द्यायचे, नंतर भरपूर भांडायचे आणि मग एकाच कपामध्ये कॉफी पिऊन परत प्रेमात पडायचे. तो काव्याला फ्लाइंग किस द्यायचा आणि काव्या हाताने ती अडवायची, म्हणजे नुसता प्रेमाचे चाळे चाललेले असायचे. सुनीताचं हे बोलणं ऐकून रम्या आणि वसुंधराला खूप मोठा धक्का बसलेला असतो. मग सुनीता म्हणते, अजून काही तुम्हाला ऐकायचंय? रम्या वसुंधराला म्हणते, आई बरोबर आहे, म्हणजे यामुळेच मधल्या काळामध्ये मामी काव्यासोबत असं तोडून वागत होती आणि म्हणूनच तिला कदाचित गेस्टरूममध्ये सुद्धा शिफ्ट केलं होतं. तेव्हा वसुंधरा म्हणते, खरंय रम्या तुझं, नाहीतर मानिनी उगाचच काव्यासोबत असं का वागेल? तेवढ्यात सुनीता म्हणते, मानिनीचं माझ्या बोलण्यावर विश्वास बसलाच होता, पण इतक्यातच ती एक घटना काय घडली, त्यानंतर तिची सून तिला खूप खूप पतिव्रता आणि चांगली वाटायला लागली. पार्थसोबत घडलेल्या त्या एका घटनेमुळं मानिनीला काव्या निरागस वाटू लागली.
तर मग रम्या विचारात पडते कुठली घटना, आणि मग तिला आठवतं, ती म्हणते तीच का ती घटना जेव्हा पार्थ दवाखान्यात होता आणि काव्यानं तो पेटता दिवा हातावर घेतला होता. सुनीता म्हणते हो तीच घटना. काव्याने पार्थसाठी पेटता दिवा हातावर घेतला म्हणून मानिनीने तिला माफ केला असेल, परंतु मी साक्षीदार आहे त्यांच्या अफेअर्सची, अगदी लग्नानंतर सुद्धा. लग्नानंतर सुद्धा असं म्हणल्यानंतर रम्या आणि वसुंधरा खूप भयंकर शॉक होतात. रम्या म्हणते काय लग्नानंतर सुद्धा? त्यावर सुनीता म्हणते हो, लग्नानंतर सुद्धा भेटले होते ते दोघं इथेच. मानिनी तर त्यांना रंगेहात पकडण्यासाठी सुद्धा आली होती इथे. तर मग रम्या म्हणते मला सांगा त्या दोघांचं तुमच्याकडे काय फुटेज आहे का? त्यावर सुनीता म्हणते आता त्या दोघांचं फुटेज ठेवून मी कशाला माझ्या CCTVची मेमरी वाया घालू? त्या दिवशी मानिनीने माझ्या कानाखाली मारली त्याच दिवशी मी ते सगळे फुटेज डिलीट करून टाकले. मग रम्या सुनीताला म्हणते म्हणजे आता तुमच्याकडे काहीच ठोस पुरावा नाही आहे का? त्यावर सुनीता म्हणते नाही, ते ठेवून मला उपयोगच काय आहे. त्यानंतर मग रम्याला खूप राग येतो. रम्या खूप चिडते की काहीच पुरावा नाही आहे म्हणून. मग रम्या म्हणते तुमच्याकडे त्या मुलाचा एखादा फोटो वगैरे आहे का? आणि मग सुनीताला लक्षात येतं की तो मुलगा एका माणसासोबत परत आपल्या कॅफेमध्ये आला होता. मग आता सुनीता तो फोटो देतीये का, तिच्याकडे जीवाचा फोटो असेल का, हे आपण येणाऱ्या पुढच्या भागांमध्ये बघू. पण त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.